नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती दोन हजार चोवीस अंतर्गत आरोग्यसेवक फिफ्टी पर्सेंट या पदासाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी पुणे विभागामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून काय सूचना प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत ते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी ही अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पुणे विभागातील सर्व जिल्हा परिषदेकरिता ही महत्त्वाची अपडेट असणार आहे. तर पहा, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर. विषय पहा, मान्य उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ, रिट याचिका क्रमांक बारा आठशे बेचाळीस आणि वर्ष दोन हजार चोवीस. ही जी काही याचिका दाखल करण्यात आलेली होती, याचिकाकर्ते यांचे नाव श्री अक्षय शिंदे विरुद्ध अर्थात respondent authority state of Maharashtra असणार आहे, महाराष्ट्र शासन आणि इतर. तर पहा, जे काही न्यायालयाचे याचिकानुसार आदेश देण्यात आलेले होते किंवा याचिका रद्द करण्यात आलेली होती किंवा फेटाळण्यात आली होती आणि पुढील जे काही पदभरती संदर्भाचे कार्यवाही असेल ते सुरळीतपणे चालू ठेवावी असं या ठिकाणी सांगण्यात आलेले. तर पहा, संदर्भ श्रीमती सुप्रिया की घोटाळे, अवर सचिव ग्रामविकास विभाग मंत्रालय मुंबई यांच्याकडील जे काही पत्र आहे त्या पत्राचा संदर्भ घेऊन या ठिकाणी हा विषय मांडण्यात आलेला आहे. उपरोक्त विषयास अनुसरून शासनाकडून प्राप्त झालेल्या संदर्भीय पत्राची प्रत यासोबत जोडलेली आहे. उपरोक्त याचिकेच्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी पारित केलेल्या आदेशाप्रमाणे पुढील कार्यवाही करण्याबाबत उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये कळवण्यात आलेलं आहे. तर पहा, सबब माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद अर्थात छत्रपती संभाजीनगर खंडपीठ यांच्या दिनांक सात तीन दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशाचे अवलोकन करून शासन क्रमांक पत्र दिनांक पंधरा दहा दोन हजार बा चोवीसनुसार पुढील आवश्यक ती कार्यवाही तात्काळ करण्यात यावी असं या ठिकाणी उपआयुक्त आस्थापना पुणे विभागामार्फत या ठिकाणी सूचना जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये पहा, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर आणि पुणे जिल्हा परिषदसाठी आरोग्यसेवक फिफ्टी पर्सेंट या पदासाठी जर तुम्ही अप्लाय केलेला असेल तर पहा, योग्य ती कार्यवाही आता नियुक्ती संदर्भात असेल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात असेल, सर्व आता लवकरात लवकर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो सुरुवात होणार आहे. यवतमाळ जिल्हा परिषदची देखील या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. काल या ठिकाणी डी व्ही पार पडलेले आहे आणि नियुक्ती संदर्भाचे आदेश देखील लवकरात लवकर ते निर्गमित करण्यात येणार आहेत. हे महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला काही डाऊट असतील नक्की कॉमेंट्स करून विचारायचं आहेत. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.